नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, महाराष्ट्र, औसा. औशाचं नगर परिषद दोन हजार पंचवीसचं बिगुल एकंदरीत वाजलेलं आहे. प्रभाग क्रमांक तीन समतानगर या ठिकाणाहून आज भाजपकडून मनीषाताई जाधव व श्याम भोसले यांचा प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कुठल्या समस्या घेऊन आज त्यांनी नागरिकांसमोर आज जात आहेत, हे नेमकं आज श्याम भोसले यांच्याकडून आपण जाणून घेऊयात आपल्या चॅनेल माध्यमातून. काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी ह्या प्रभागामध्ये फिरत असताना रोड, नाली आणि स्वच्छ पाण्याची समस्या फार प्रमाणामध्ये आहे. मागच्या जी सत्ताधारी पक्षाने इथल्या अ, भौगोलिक सुविधा करायला पाहिजे होत्या त्या केल्या गेल्या नाहीत. खरं पाहिलं तर विकासपुरुष अभिमन्यू पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली औसा शहरातील किंवा औसा तालुक्यातील पूर्ण विकास होत आहे. परंतु औसा नगर परिषदामध्ये जे मागे पाच वर्षामध्ये सत्ताधारी होते त्यांनी या प्रभागाला मागास ठेवलेला आहे. खरं पाहिलं तर औसा शहरामध्ये प्रभाग क्रमांक तीन हे औसा शहराचा केंद्रबिंदू आहे. येथे सांस्कृतिक सभागृह आहे, त्याचबरोबर नवीन बसस्टँड आहे. हा खरा भाग औसा प्रभाग क्रमांक तीनमध्ये येत असल्यामुळे सांस्कृतिक सभागृहाचा तर पूर्ण सत्यानाश केलेला आहे. खरं पाहिलं तर प्रभाग तीनमधल्या मतदार आणि युवकांचं त्याच्यावर अधिकार असला पाहिजे. त्या ठिकाणी जर नाट्य सभागृह आणि व्यवस्थित त्याची मांडणी केली असती तर त्या ठिकाणी प्रभाग तीनमधल्या बेरोजगार युवकांना, सुशिक्षित युवकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला असता. त्याचबरोबर इथं आपण बघत आहोत की अनेक भागामध्ये खरं पाहिलं तर हिंदू वस्तीमध्ये, दलित वस्तीमध्ये आणि अनेक भागामध्ये रस्त्याचे कामं झालेले नाहीत, नाली नाही, स्वच्छ पाणी नाही, नळाची योजना नाहीत. एवढा मागास भाग औसा शहराचा केंद्रबिंदू असलेला आहे असं मला वाटतं. खरं पाहिलं तर ह्याचा विकास जर करायचा असेल तर माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांना साथ दिली पाहिजे, त्यांच्या सैनिकांना पण साथ दिली पाहिजे आणि ह्या ठिकाणाहून कमळ फुललं पाहिजे. एवढंच नाही तर डॉक्टर ज्योतिताई बनसोडे ह्या एक सुशिक्षित उमेदवार आपल्या औसा शहराला लाभलेले आहेत. माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी मूळ ओबीसी डॉक्टर ज्योतिताई बनसोडे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देऊन एक प्रकारचा ओबीसीवरचा ओबीसीना हक्क आणि न्याय दिलेला आहे आणि त्यांच्या हाकेला ओ देऊन, विकासाच्या हाकेला ओ देऊन आणि आमदार साहेबांना साथ देत आपण सर्व प्रभाग क्रमांक तीनमधील सर्व मतदार बंधू भगिनींना मी एक न विनम्रपणे आवाहन करतो की आपण विकासाला मत द्यावं, एवढं या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ब मधून मंजुषाताई जाधव समस्या घेऊन या पुढे जात आहेत, नेमकं जाणून घेऊयात. काय सांगाल ताई?
मी प्रभाग क्रमांक त्रि तीनमधून मनीषा जाधव भाजपकडून थांबलेली आहे.
अ, आज प्रचार करताना मला खूप इथं त्रुटी दिसत आहेत. र रोड नाही आहेत, नाली नाही आहेत. तर इथला चांगला विकास होण्यासाठी जर सगळ्यांनी प्रभाग क्रमांक तीनमधील सगळ्या मतदारांनी जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही जे खूप साऱ्या सुविधा करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. पण त्यासाठी पहिलं अभिमन्यू साहेब आणि आम्ही जे तिघं आहोत, ज्योतिताई, अ, म- श्यामभाऊ भोसले, मी, आम्हाला सगळ्यांना तुम्ही निवडून देत जर दिलात तर एवढं सगळं सुविधा करण्याचं वचन आम्ही नक्की देतो.
या स्टार न्यूज माध्यमा माध्यमातून जाणून घेतलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचाच या ठिकाणी विजय होईल व विकास करण्यात येणार असल्याचे आपल्याकडून प्रभाग क्रमांक तीनमधील उमेदवारांनी या ठिकाणी सविस्तर अशी माहिती दिली. India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.